असतो ना
हं.
तेही त्याचं पेटंटेड टेक्नॉलॉजी.
हं.
म्हणजे कॉम्पिटिशन एवढी होती की ह्या मुलांचे नंबर नाही आले आणि something 48 54 total medals असतात, like UG, under graduates, post graduates आणि PPGसाठी आणि सहा कॅटेगरीज, प्रत्येक कॅटेगरीला तीन तीन मेडल्स आणि ते तीन अशा टोटल 54 समथिंग असे हे होते.
हं. 54.
आणि त्याच्यामधले समथिंग 21 का 24 एकाच युनिव्हर्सिटी आले. 24 युनिव्हर्सिटीजमधून 24 मेडल्स एकाच एकाच युनिव्हर्सिटी आले.
हां.
सो ते एक जर्नी होती आमच्यासाठी.
हं.
त्याप्रमाणे असं जर काय असेल तर आमच्याकडे खूप असे प्रोजेक्ट आहेत. ते असं होतं की त्या मुलं संशोधन करतात आणि नंतर ना त्यांना कोणताच प्लॅटफॉर्म नाही मिळत किंवा फंड्सची कमी असते किंवा ना तो जो प्रोजेक्ट असेल
हं. लार्ज स्केलवरती नाही.
तो मग तो शेवटी फाईल्समध्येच राहून जातो. आणि ही कॉम्पिटिशन दरवर्षी होते.
हं.
असे कितीतरी प्रोजेक्ट्स आहेत. आम्ही हा जो प्रोजेक्ट आहे ना तो ॲटलिस्ट आमचा वर्किंग आहे आणि आमच्या MCD DIC बरोबर आम्ही वर्क करतो. पण खूप असे प्रोजेक्ट्स आहेत जे नाही हे नाही होत.
हं. नाही, हां, ते त्याच्या बाहेर निघत नाही.
एका वेळेनंतर त्यांना जो सपोर्ट मिळायला पाहिजे. कॉलेजमध्ये असतात तोपर्यंत त्यांचे प्रोफेसर्स असतात, ज्यांचे कॉन्टॅक्ट असतात, त्यांच्याबरोबर होतात. पण एकदा ते बाहेर निघाले की नंतर मग कनेक्शन पूर्ण तुटून जातं आणि नंतर मग जॉब्स, तुमची लाईफ, मॅरिटल लाईफ, ह्याच्यामध्ये सगळं ते निघून जातं असं.
हं. राइट. हं.